नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहावरील मालिका खूपच लोकप्रिय झाल्या आहेत. त्यातील कलाकारांनी अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांची मनं जिंकली. तसेच सायली आणि अर्जुनची जोडी प्रेक्षकांना खूप आवडते व तसेच सायली ही भूमिका साकारणारी सर्वांची आवडती लोकप्रिय मराठमोळी अभिनेत्री जुई गडकरी आहे. तर ती मालिकेत दिसत नसल्याने चाहते प्रचंड नाराज झाले आहेत. नुकतंच झालेल्या प्रोमोमध्ये अर्जुन पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांशी बोलताना दिसत आहे, तर सावलीला पोलिसांनी अटक केलेले दिसत आहे. तर काही दिवस जुई गडकरी मालिकेत दिसणार नाही अशी चर्चा रंगली आहे. सध्या जुई गडकरी हिने काही दिवस ब्रेक घेतल्याचे दिसले आहे. जुई गडकरीने सोशल मीडियावर पोस्ट करून ती आजारी असल्याचे सांगितले आहे. तिला कावीळ झाल्याने तिने ब्रेक घेतला आहे. जुईचे पात्र साकारणारी अभिनेत्री सध्या दिसत नाही, तर अर्जुनच्या बहिणीचे पात्र साकारणारी मोनिका लवकरच आपल्याला ठरलं तर मग या मालिकेत परत दिसणार असल्याचे समजले आहे. तर मित्रांनो, तिचे चाहते ही मालिका लवकरच बंद करा, जुई नसेल तर आम्ही ही मालिका पाहणार नाही, जुईशिवाय ही मालिका अपूर्णच. तर मित्रांनो, ठरलं तर मग ही मालिका पाहताय का? कमेंट करून नक्की सांगा. अशाच चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.